सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली निरीक्षक बालाजी कुकडे यांनी नागरिकांना आवाहन केले सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान हा सण चालू आहे आणि आगामी काळामध्ये गुढीपाडवा रमजान ईद रामनवमी हनुमान जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असे सण उत्सव आपल्या बार्शी शहरामध्ये साजरे होणार आहेत तरी नागरिकांनी सोशल मीडियाचा जपून वापर करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक कुकडे यांनी केले त्यांनी आज बावीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधलाय ते काय म्हणाले पाहूया कुकडे बार्शी शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान हा सण चालू आहे आगामी काळामध्ये गुढीपाडवा रमजान ईद रामनवमी हनुमान जयंती त्याच नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अशा वेगवेगळ्या सण उत्सव आपल्या बार्शी शहरामध्ये साजरे होणार आहेत सर्व नागरिकांना विनंती आहे की सोशल मीडियाचा वापर करताना जपून वापर करावा कोणतेही धार्मिक भावना दुखवतील आणि समाजामध्ये निर्माण होईल असे आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये जे कोणी पोस्ट टाकतील त्यांच्यावर आमच्या सायबर सेलमार्फत करडी नजर आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल आतापर्यंत जवळपास दहा ते बारा इसमावरती अशी कारवाई झालेली आहे त्यामुळे कोणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आक्षेपारी पोस्ट टाकल्यानंतर कारवाई झाल्यानंतर भविष्यामध्ये नोकरी लागण्याकरिता कॅरेक्टर सर्टिफिकेटची अडचण येऊ शकते त्यामुळे सर्वांनी सावध आहे धन्यवाद